अय, इकडे तिकडे नका पाहू, जरा मच्छर पाहून चुरा.
अव मच्छर पाहूनच चोरतो. कवा तुला मच्छर दुसरा का?
अरे बाळा, हे काय मच्छर?
मग त्याच्याकडे पाहून जेव तू, मी त्याच्याकडे पाहून चुरतो. जेव त्याच्याकडे पाहून.
अय, तुम्ही माझ्यासाठी काही पण करू शकता का?
हवा करू शकतो. कोण कोण विचारलं तू?
अय, तुम्ही हे तुमचे पाय काढून घ्या ना आणि झोपू द्या ना मला लवकर.
एकदा उठ, किचन मधून इळा आण. होय, उठ लवकर.
इळा कशासाठी लागतो तुम्हाला?
अवा तूच तर म्हणून राहिली ना पाय काढा, मग इळा असला तवाच निघाल ना ते पाय. पाय निघले की मग चांगली झोप लागणार तुला मस्त.
अव हे पाय साईडला काढा म्हणलं, चालले त्या इळ्याला पाय काढायला. अय, काय करू राहिले व?
काही नाही, हिशोब करू राहिलो बा.
अहो रोजच काय ते हिशोबच करत बसते का तुम्ही?
अवा खरंच आहे ना बाई, ले ताण येतो माझ्या डोक्याला, नाही तर माहिती हिशोब नाही व्यवस्थित झाला.
अय, मी काय म्हणते तुम्हाला?
काय म्हणते आता?
कव जास्त शिकल्यानं काय होतं आणि कमी शिकल्यानं काय होतं?
अव जास्त शिकल्या नाही का सर्दी होती, मल्ले जाम सर्दी होईल. आणि कमी शिकल्याने नाही का अलर्जी होती खाखाण्याची, त्याच्यामुळं कमी शिकाय त्या. गोळी घेतली की बरोबर होत ना ते मग.
अहो मी ते नाही म्हणलं तुम्हाला.
मग?
अव जास्त शाळा शिकल्यानं काय होतं आणि कमी शाळा शिकल्यानं काय होतं?
हो का?
हा.
अहो जास्त शाळा शिकल्या चांगली बायको भेटली, मस्त टाकाटक गोरी गोरी पान फुलासारखी छान.
आणि कमी शाळा शिकल्यानं?
अहो कमी शाळा शिकल्या काय आहे? याच्या त्याच्याच घरी जाणं लागतं. भो मा पोराला पोरगी पा, मा पोराला पोरगी पा, पण कोणी पाहतच नाही आणि कोणी दाखवतच नाही पोरगी. आणि एकूण तिकून भेटली बी ना.
अय, माझ्या बहिणीला फोन लावा बरं.
कशाला बोलावतो तिले?
अव मला उद्या लग्नाला जाणं आहे तर बोलून घ्या.
बर, लावतो फोन.
अहो तिनं फोन उचलला ना, तिला म्हणा की तुझी बहीण उद्या ना लग्नाला चालली तर लवकर ये.
बर, बोलतो. हॅलो सालीबाई, एक खुश खबर, उद्या तुमची बहीण लग्नात चालली. तुम्हाला बोलावं सांगितलं उद्या घरी. मी एकटाच आहे घरी उद्या, या लवकर सकाळी.
काय म्हणले तुम्ही?
अहो काही नाही काही नाही, मी म्हणलं सालीबाई उद्या सकाळी लवकर ये, तुझ्या बहिणीसोबत जायला लागणार आहे. कवा आई?
काय बाळा?
तो नागिनेचा आवाज ऐकले का?
अरे बापा, मी दररोजच ऐकते, कटाळून गेला आपला जीव लगे ते आवाज ऐकू ऐकू.
कुठं ऐकला होता?
आपल्याच घरात.
आपल्या घरात कुठं होती?
अरे बापा, तुपली बायको अशी फुसफुस करते नागनीवाणी.
पायल, ती टरबूज तू एकलीच खाऊ राहिली का? मला दे ना.
हव, हे घ्या, खा सगळंच, आम्ही खायले पहिलं.
हे पायल, कार्तिकले ठेव बाई. अहो बाई, कार्तिकले कानी फ्रीज मध्ये ठेव, मग ते कानी खराब होणार नाही.
हव आई, ते झोपेले आता, त्याला उचलून आणते आणि ठेवते त्या फ्रीज मध्ये, म्हणजे ते खराब होणार नाही. पण आई, ते थंडी आकडून हो चांगलेच. कव, मला हेच कळत नाही, कोणी वारल्यानंतर बाया गळे काढू काढू कोण रडते हो?
अव, रडता रडता त्याला गळ्याचं वज होत असेल, म्हणून हा गळा बाहेर काढून ठेवत असेल, म्हणून रडते त्या गळे काढू काढू. रडायला सोपं जात असेल ना.
No, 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 no.
ऐ, काय झालं? काहून बसली तिथं?
अव, माझ्या हाताला कडी लागली, तुम्हाला दिसत नाही?
अव, हाताला कडी लागली तर मग पुसून घे ना, तेवढं बी कळत नाही तुले. जाय वय, घे पुसून, नाही तर रिकाम वाशीन पण हाताचा.